श्री स्वामी समर्थ. Bhagyashri's Kitchen मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातील स्पेशल डिश म्हणजेच गरमागरम असा पावटं भात. हा पावटं भात तुम्ही एकदा खाल्ला तर पुन्हा प्रत्येक हिवाळा हाच भात कराल. चला मग सुरू करू आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला इथं हिरवं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला जिरं, तीळ, तमालपत्री, लवंग, मिरे, एक दगडी फूल हा मसाला लागणार आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये आल्याचे दोन ते तीन तुकडे छोटे त्यामध्ये घालायचे आहेत. भरपूर असा लसूण त्यामध्ये ॲड करायचा आहे. नंतर इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या चवीनुसार मिरची घेऊ शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे व ही आपण हिरवं वाटून पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता चांगली पेस्ट झालेली आहे. आता आपल्याला गॅस ऑन करून गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर ठेवून पुन्हा आपल्याला एक कांदा मोठा उभा उभा चिरून घ्यायचा आहे. तो इथं मी तेलामध्ये टाकलेला आहे. तर बघू शकता आता आपल्याला चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. आता बघा कांद्याचा थोडा कलर चेंज झालेला आहे. या स्टेजवरती आपल्याला त्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर आणि मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असला तर तुम्ही घालू शकता, नाही तर इथे पुलाव बिर्याणी मसालासुद्धा ॲड करू शकता. बघा आता चांगला आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आपण खडा मसाल्याचा ऑलरेडी यामध्ये उपयोग केलेला आहे, त्यामुळे इथे आपण गरम मसाला यूज करणार नाही, कारण त्यामुळे जास्तच तिखट लागतं आणि सोबतच आपण इथं मिरची, चटणी दोन्हीही यूज केलेलं आहे, म्हणून आपण गरम मसाला ॲड करणार नाही. तर बघू शकता चटणी, लाल तिखट वगैरे चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये उभा चिरलेला टोमॅटो ॲड करत आहोत. टोमॅटोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता टोमॅटोला चांगलं पाणी सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे हिरवं वाटण बनवून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. ह्या हिरव्या वाटणामुळे आपल्या पावटे भाताला खूप अशी छान चव येते. हा मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतल्यानंतर, चांगला शिजल्यानंतर खूप छान चव भाताला येते. त्यामुळे कोणताही पदार्थ बनवताना मसाला चांगला शिजवायचा. तर हे कसं ओळखायचं, तर बघू शकता आपल्या मसाल्याला साईडून तेल सुटायला लागलं आहे. या स्टेजवरती आपला मसाला शिजलेला असतो, त्यामुळे कोणताही पदार्थ बनवताना कडेनं तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाणे, सोललेले पावटे, फ्लॉवर सुद्धा आपल्या पावटे भाताला खूप छान अशी चव येते. पण फ्लॉवर एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. नंतर आपल्याला हा हे सगळंसुद्धा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. एक ते दोन मिनटं चांगलं परतल्यानंतर, चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ घालत आहोत. मी इथे तांदूळ चांगलं दोन ते तीन वेळा वॉश करून घेतलेले आहेत. इथे मी एक वाटी तांदळाचा उपयोग केलेला आहे. बघू शकता, चांगलं तांदूळ आपल्याला धुवून त्यामध्ये घालायचं आहे. तांदूळ घालूनसुद्धा आपल्याला तांदूळ मसाल्यात चांगलं परतायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं चांगलं तांदूळ परतल्यानंतर भाताला आपल्या टेस्ट चांगली येते, त्यामुळे आपल्याला तांदूळ चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ घालूनसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळं मसाला पावटं वगैरे सगळं एकजीव करायचं आहे. आता मी इथं त्यामध्ये पाणी घालत आहे. तर पाणी घालताना आपण एक वाटी जर तांदूळ घेतला असेल तर त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालावे, म्हणजे आपला भात चांगला असा शिजतो, जास्त सुकाही राहत नाही व जास्त गि गिचका पण होत नाही. तर आता आपल्याला त्यावरून चांगली उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे व थोडंसं पाणी त्यामध्ये लाटल्यानंतर आपल्याला प्लेट झाकून चांगला भात शिजवून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनिटानंतर आपला भात चांगला शिजतो. तर बघू शकता आता आपला तयार आहे हिवाळ्यातील स्पेशल गरमागरम असा पावटे भात. तर हा पावटे भात तुम्ही घरी नक्की ट्राय करा व भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.